माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट, आज भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या आपल्यासाठी अतिशय आनंदाचा, उत्साहाचा व दिवस आहे. सर्वप्रथम तुम्हाला या मंगलमय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्या अगोदर सुमारे दीडशे वर्षांपूर्वी इंग्रज भारतात आले होते आणि एखाद्या शेताला जशी कीड लागते तशी व्यापार करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या देशात पाय ठेवला आणि कपटीपणाने संपूर्ण देश ताब्यात घेतला. त्यानंतर आपण इंग्रजांच्या गुलामगिरीत दीडशे वर्ष भरडत राहिलो. भयानक अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल यांसारख्या नेत्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यात उभी घेतली. आठवण स्मरावी ज्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान केले. आठवण स्मरावी ज्यांची ज्यांनी देशासाठी बलिदान केले. क्रांतीसाठी जे झगडले अन क्रांतीवीर झाले अन क्रांतीवीर झाले. इंग्रजांना चारी बाजूंनी घेरण्यात आले आणि शेवटी तो सुवर्ण दिवस आला. इंग्रजांची जुलमी राजवट उलथवून टाकण्यात भारतीय यशस्वी झाले. दीडशे वर्ष या भारतभूमीवर फडकणारा युनियन जॅक खाली घेण्यात आला आणि तिरंगा अभिमानाने फडकवण्यात आला. शेवटी मी एवढेच म्हणेन की विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. सैन तिरंगा आहे आपली शान आणि सैनिकच राखतात त्याची जान आणि सैनिकच राखतात त्याची जान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.